परंतु वनमंत्र्यांनी जे वक्तव्य केलं काल, तर मग तुमचे जुन्नरचे बिबटे हे ठाणे जिल्ह्यात सोडल्या जातात, हे कितपत योग्य आहे?
चुकीचंच आहे ना हो, टिंगले केल्यासारखं आहे ना. वनमंत्र्यासारखा जबाबदार एक नेता किंवा प्रशासकीय माणूस जर असं म्हणतोय तर सामान्य जनता काय कुणाकडे दाद मागायची? ते म्हणतो आता आपल्याला मुख्यमंत्री साहेबांकडूनच आपली मागणी पूर्ण करून घ्यायला लागेल, कारण मला नाही वाटत आता वनमंत्री ते त्या प्रकारचे वनमंत्री पण, कारण लोकांच्या भावनांचा जर तुम्ही टिंगल्या मस्करीत घेत असाल तर त्याच्यात काहीच अर्थ नाही. कारण आता आपल्या इथं 55-56 जीव जर गेलेत, लहान लहान मुलं गेलेत, अजूनही बरेचसे जीव देव करू असं नाही हो, परंतु हे कुणी नाकारू शकत नाही, जाऊ शकता जीव. आणि या सगळं एकंदरीत परिस्थिती पाहता जर त्या तिथं बसलेल्या नेत्यांना जर याचं गांभीर्य नसेल तर काहीच अर्थ नाही.
लोकप्रतिनिधी वारंवार मागणी करतायत बिबट मुक्तीसाठी.
मागणी करून उपयोग नाही ना साहेब. आता काय झाले, याच्या आधी पण तालुक्याच्या आमदारांनी, आमदार नव्हते त्यावेळेस उपोषणाला बसले होते. मी तो म्हणतो आम्ही जिथं असं इथं बसलोय ना आपण नारायणगावमध्ये, तर तुम्ही जा ना तिकडं मंत्रालयात बसा, तुम्हाला अधिकारी, तुम्ही आपले 2-3 आमदार खासदार साहेब तुम्ही त्या ठिकाणी मंत्रालयात जाऊन तिथं बसलं पाहिजे, उपोषणाला बसलं पाहिजे, तुम्ही आंदोलनं केली पाहिजेत, तरच तुमच्या ते मागण्या मान्य करतील ना. तुम्ही असं फक्त तुम्ही याच्या आधी आमदार नव्हते तेव्हा गेलेच ना, उपोषणं केलीच ना, आता करा ना.